नमस्कार मित्रांनो, मी आपला दोस्त प्रशांत थेट अमेरिकेमधून. अमेरिकेमध्ये उन्हाळ्यामध्ये कशा गमती जमती असतात हे दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5 आणि आम्ही अमेरिकेमधल्या एका गार्डनमध्ये आलेलो आहोत. तर हे जे गार्डनच्या मध्ये हे जे दिसतंय ते हे आहे अमेरिकेमध्ये केलेलं ज्याला आपण टॉयलेट किंवा बाथरूम किंवा आंघोळ करण्यासाठी केलेली सोय. आणि समोरच तुम्ही बघितलं की एक महिला ज्यावेळी आपण नदीमध्ये किंवा या समुद्रामध्ये आंघोळ करून येतो किंवा या तळ्यामध्ये आंघोळ करतो तर त्यावेळी आंघोळ केल्यानंतर शॉवर घेताना दिसत आहे. त्याचप्रमाणे इथं ही अशी जी ही गार्डन आहे ती सुसज्ज अशी गार्डन तयार केलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही आता इथं बघताय तुम्ही की काही नागरिक आहेत ते काही पदार्थ भाजताना तुम्हाला दिसत आहेत. या दृश्यामध्ये काही नागरिक स्विमिंगचा आनंद घेण्यासाठी बीचच्या किनारी आलेले आहेत. तर अमेरिकेमध्ये मी ज्या भागामध्ये आहे तिथं अशा प्रकारची खूप सारी तळी आहेत की ज्यामध्ये आपण अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये जाऊन आंघोळ करू शकतो. तर आम्ही सर्व भारतीय मंडळी आज उन्हाळ्याचा हा प्लॅन बनवून इथं आलेलो आहोत. तर या प्लॅनमध्ये 3 गोष्टी केलेल्या आहेत. आम्ही स्विमिंग केलेलं आहे. स्विमिंगनंतर लहान मुलं मातीमध्ये खेळत आहेत. तर इथं अशा प्रकारच्या गार्डनची सुसज्ज अशी व्यवस्था केलेली आहे आणि आपली भारतीय मुलं अमेरिकन मुलांच्या बरोबर इथं येऊन खेळतात. त्याचप्रमाणे हे सगळे खाण्याचे वेगवेगळे पदार्थ थोडाच वेळात तुम्हाला मी दाखवू की कशी पार्टी केली जाते. तर हे जे आहे ते इथं हे जे काही गाणारे काही वाजवणारे लोक आहेत. आणि त्याचप्रमाणे आपला भारतातला सगळ्यात पॉप्युलर खेळ ज्याचं नाव आहे cricket, अमेरिकेमध्ये सॉकर हा गेम मोस्टली लोकं खेळतात, म्हणजे ज्याला फुटबॉल आपण म्हणतो. परंतु क्रिकेटची चळवळ आमच्या लोकांनी आता हातात घेतलेली आहे आणि सर्व फॅमिली मेंबर, लहान मुलं, स्त्रिया आणि सर्व माणसं, तर सगळे मिळून एकत्र एक क्रिकेटचा सामना थोड्याच वेळात इथं चालू करतील. तर या पलीकडच्या पिचवरती जे बसलेले आमची मंडळी आहेत ती आंघोळीची तयारी करून आंघोळ करून आता इथं आलेले आहेत. तर तुम्ही हे सुंदर असा नजारा बघताय आणि इथं हे बँड वाजवणारे काही लोकही तुम्हाला दिसत आहेत. पलीकडं जो धूर निघतोय तो धूर दुसरा तिसरा काही नसून इथं एक ऑर्केस्ट्रा आहे आणि इथं ऑर्केस्ट्रा लावून ती मंडळी चिकन मटन अशी यथेच्छ पार्टी तिथं तयार करून त्यांची चालू आहे. आता आमचे अंपायर आणि खेळाडू एक एक स्टेडियमवरती यायला लागलेले आहेत. अगदी प्रॉपर भारतीय पद्धतीनं हा सामना इथं खेळवला गेलेला आहे. आणि आमच्या टीममध्ये 9 प्लेयर होते आणि समोरच्या टीममध्ये 9 प्लेयर. आमच्या संघाचा अगदी थोडक्यात इथं पराभव झालेला आहे.
तर हा सामनाही तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळेल. अतिशय रंगतदार असा हा सामना इथं पार पडलेला आहे. आमच्या जो व्हिडिओग्राफर होता तर त्यांनी लांबून दृश्य घेतल्यामुळं कदाचित ते जे दृश्य आहे तुम्हाला इथं बघता येणार नाही. ही वेस्ट इंडीज किंवा आफ्रिका या खंडातून आलेली ही जी मंडळी आहेत हे इथून आता जाताना तुम्हाला दिसत आहेत. तर इथं दोन मेन ऋतू असतात, एक असतो उन्हाळा आणि नंतरचा ऋतू चालू होतो तो एक्स्ट्रीम अशी थंडी, ज्यावेळी टेम्परेचर मायनसमध्ये जातं. या लोकांचं वैशिष्ट्य बघा की 6 महिने हा ऋतू मिळतो जो उन्हाळा म्हणजे उन्हाळा किंवा हिवाळ्यासारखा इथं ऋतू असतो, तर त्याचा पूर्ण आनंद घेतात. आणि त्याचबरोबर ज्यावेळी हिवाळा आणि प्रचंड थंडी होते तर त्यावेळीही आनंद घेण्याचा वेगळा असा प्रयत्न हे लोकं करतात. तर आता हा क्रिकेटचा सामना चालू झालेला आहे आणि सर्व घरातील मंडळी घेऊन आम्ही क्रिकेट खेळत आहोत. अतिशय इंटरेस्टनं अमेरिकेमध्ये क्रिकेट खेळत असून आपण गल्लीबोळात तिथं जसं क्रिकेट खेळतो तर तशाच प्रकारचं क्रिकेट इथं खेळतो आहे. इथं बॅट आणि बॉल मिळणंही अवघड आहे. ह्या बॅट किंवा बॉल जे आहेत हे भारतामधून इम्पोर्ट केलेले बॅट आणि बॉल आहेत. तर अमेरिकेमध्ये सॉकर हा गेम प्रचंड प्रमाणात खेळल्या गेल्यामुळं अशा प्रकारचं इन्स्ट्रुमेंटही इथं मिळणं हे अवघड आहे. तरीही भारतीय लोक आपल्या गेम आणि आपले छंद जोपासण्यासाठी कायमच आग्रही असतात आणि आमच्या एका भारतीय मित्रानं हे बॅट, बॉल, स्टंप सगळं भारतातून आणलेलं आहे आणि आपल्या लोकांना क्रिकेटची आवड इथं आम्ही करून देत आहोत. अतिशय उत्कृष्ट असा हा सामना थोडक्यासाठी आम्ही हरलेलो आहोत, परंतु त्यामध्ये उन्हाळ्यामध्ये मिळालेला हा आपल्या फॅमिलीबरोबरचा आनंद हा काही औरच आहे. थोड्याच वेळात यथेच्छ पार्टी इथं तयार होईल. तर भारतीय पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ आमच्या घरातील सगळ्या लोकांनी अगोदर वाटून घेतले आणि प्रत्येकानं नवनवीन पदार्थ, अगदी समोसा असेल, त्यानंतर चाट असेल, पाणीपुरी असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत भारतामध्ये इझिली अवेलेबल होतात, त्यामुळे त्याची किंमत आपल्याला नसते. परंतु इथं पाणीपुरी जरी असेल तर ती पाणीपुरी बनवण्यापासून शेव, कांदा, त्यानंतर तो जो रगडा आहे, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा उपलब्ध करणे, त्यानंतर बनवण्यासाठी रेसिपी बघणे आणि मग ते शिकून बनवणे ही एक वेगळीच मजा असते. तर समोसा, त्यानंतर चाट, त्यानंतर भेळ, त्यानंतर काही स्वीटचे आयटम, त्यानंतर फ्रेंच फ्राय, असे वेगवेगळे आयटम, कोल्ड्रिंक, भारतीय चहा, अशी यथेच्छ मेजवानी इथं आम्ही आखलेली आहे. भारतामध्ये आपण ज्यावेळी असतो तर अशा गोष्टी करणं काही वाटत नाही. आणि हे बघताय की लहानगे जो मंडळी आहेत हे इथून मॅच बघण्याचा आनंद घेत आहेत. काही लोक इंटरप्ट करत आहेत, स्त्रिया, लहान मुलं हे सगळे मिळून आम्ही इथं क्रिकेट खेळत आहोत.
तर ही नेक्स्ट स्टेप आहे, जेवणाच्या अगोदर त्याची अंथरूण पूर्ण केलेली ही अशी स्टेप आहे. तर असे आम्ही विकेंडला अशा प्रकारची जी ग्राउंड आहेत ते बुक करतो आणि इथं आनंद घेण्याचा प्रयत्न करतो. आणि या अशा छोट्या छोट्या पार्ट्या अमेरिकेमध्ये केल्या जातात, परंतु यामध्ये खूप मजा येते, कारण एक तर आपण आपल्या देशाला मिस करत असतो, आपल्या घरातील मंडळींना मिस करत असतो आणि हे सगळं करून आपल्या आयुष्यातील काही आलेले आनंदाचे क्षण या ग्राउंडच्या याच्यातून आम्ही सेलिब्रेट करत आहोत आणि आपल्याबरोबर ते शेअरही करत आहोत. तर अतिशय उत्कृष्टपणे मारलेला चेंडू, पण उत्कृष्ट असा घेतलेला कॅच आणि ही पडलेली ती विकेट. आता मॅच आवरून आम्ही या टेबलवरती आलेलो आहोत आणि प्रत्यक्षात तुम्हाला पाणीपुरी टेबलवरती बघायला मिळते. त्याचप्रमाणे फ्राईड राईस आहे, भेळ आहे, त्याचप्रमाणे समोसा आहे, त्यानंतर कोल्ड्रिंक्स वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, मसाला चाट आहे, त्याचप्रमाणे समोसा आहे, त्याचप्रमाणे यामध्ये असणारे असे वेगवेगळे पदार्थ घरातून बनवून आणलेले आहेत, पाणी, कोल्ड्रिंक, सगळ्या गोष्टी आम्ही इथं घेऊन आलेलो आहोत. इथं येताना पूर्णपणे पेपर प्लेट्सपासून स्पूनपर्यंतची सगळी तयारी इथं झालेली आहे. अशा प्रकारची हे जे पॉटलक आहे हे इथं टेबलची बसण्याची व्यवस्था इथं तुम्हाला त्या गव्हर्नमेंटनंच प्रोव्हाइड केलेली असते. आपल्या वस्तू आपल्याला घेऊन यायचं आहे, फक्त इथली स्वच्छता राखणं हे गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे सगळ्या वस्तू सगळ्यांनी आणलेल्या आहेत. आता ही थोड्याच वेळात मांडणी होईल आणि काही लोकांचे पॅरेंट्स लोकही भारतातून इथं आलेले आहेत, तेही आमच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि ही पार्टी आता चालू झालेली आहे. तर अशा प्रकारचा छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेण्याचा प्रयत्न भारतीय लोक कायमच करत असतात. तर हा बघू शकता या तळ्याचा विस्तीर्ण असा परिसर आहे. यातून एकच गोष्ट दिसते की ह्या ज्या गोष्टी आहेत नीट आणि क्लीन राखल्यामुळं याचं जे सौंदर्य आहे ते अधिकात अधिक टिकून आहे. जर आपणही आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या वस्तू निर्माण करू शकलो तर आपण आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी एक सौंदर्य अशी प्रधान जागा आपण आपल्या देशामध्येही तयार करू शकू. आणि ज्यावेळी अशा जागे फ्री ऑक्सिजन पार्कमध्ये आपण जाऊन आपल्या फॅमिलीबरोबर वेळ स्पेंड करतो त्यावेळी मिळणारा जो आनंद आहे तो खूप असा आनंद असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आम्ही केलेली उन्हाळ्यातील पार्टी तुम्हाला आवडली का? आणि तुमच्या कमेंट आम्हाला नक्की पोचवा. आपल्या भारतीय मंडळींनी ही केलेली भारतीय पार्टी प्रत्येक भारतीयापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करा. तर असेच काही नवनवीन व्हिडिओ उन्हाळ्यातील तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न कायमच करत राहू. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन माहितीसह. तोपर्यंत मी प्रशांत थेट अमेरिकेमधून आपली रजा घेतो. चलो, पुन्हा भेटू नवनवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत मला द्या विश्रांती. बाय.
गेला काय?